कोणताही आजार नसलेल्या खुशबूला कुसुम योजनेत कुष्ठरोगी ठरवण्यात आलं. चुकीचे उपचार केल्यानं तिच्या अंगावर फोड्या आल्या, तिचे हातपाय सुजले, ती अत्यवस्थ झाली आणि त्यात तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यू शासकीय आदिवासी आश्रमशाळा, आरोग्य विभाग दोषी असून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी तिच्या आईवडिलांनी केली आहे. पेण तालुक्यातील वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेत हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून चौथीत शिकणाऱ्या खुशबू ठाकरे या आदिवासी विद्यार्थिनीला नाहक आपल्या जीवाला मुकावं लागलंय. या घटनेनंतर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. गरिबाची पोर म्हणून जीव घ्याल का, असा संतप्त सवाल उपस्थित केला जातोय. वरवणे शासकीय आश्रमशाळेमध्ये तेथील कामाला प्राथमिक आरोग्य केंद्राच्या IPHS उपकेंद्र वाकरूळतर्फे शासनाच्या कुसुम योजनेंतर्गत 16 डिसेंबर 2024 रोजी शिबिर घेण्यात आलं. यामध्ये निवासी शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. यावेळी इयत्ता चौथीमध्ये शिकत असलेल्या खुशबू नामदेव ठाकरे या विद्यार्थिनीच्या अंगावर 3 चट्टे असल्यानं ती कुष्ठरोगी असल्याचं निदान करण्यात आलं. मात्र त्याबाबतची माहिती देणारं पत्र आरोग्य विभागाकडून 16 डिसेंबर किंवा त्यानंतर शासकीय आश्रमशाळेला देण्यात आलं नाही. बोरगाव ग्रामपंचायतीतील तांबडी आदिवासी वाडी येथे रहिवासी असलेल्या खुशबूला कुष्ठरोगी ठरवण्यात आलं. तिच्या पालकांना कल्पना देणं आणि त्यांचा सल्ला घेणं आवश्यक असताना प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा शासकीय आश्रमशाळेकडून कोणत्याही प्रकारची खबरदारी घेण्यात आली नाही. प्राथमिक आरोग्य केंद्राकडून कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम अंतर्गत कुष्ठरोगी ठरवण्यात आलेल्या खुशबू नामदेव ठाकरे या मुलीला कुष्ठरोग निर्मूलनाबाबत 18 डिसेंबर पासून गोळ्या सुरू करण्यात आल्या. तपासणी शिबिर आणि गोळ्या सुरू झाल्यानंतर 28 डिसेंबर पर्यंत नामदेव ठाकरे यांना आपल्या मुलीला कुष्ठरोगी ठरवण्यात आलंय याबाबत कोणतीही माहिती नव्हती. खुशबूची मोठी बहीण याच शाळेत शिकत होती आणि ती सहलीसाठी जात असल्यानं तिला भेटण्यासाठी नामदेव ठाकरे आश्रमशाळेत आल्यावर खुशबू आजारी असल्याचं कळलं. खुशबूला ताप येत असल्यानं वडील नामदेव ठाकरे यांनी तिला आपल्या घरी तांबडी इथे नेलं. घरी नेल्यावर शाळेतून देण्यात आलेल्या गोळ्या तिचे पालक देत होते, मात्र त्या कसल्या गोळ्या आहेत त्याची पुसटशी कल्पना नामदेव ठाकरे यांच्या कुटुंबियांना नव्हती. 3 जानेवारी रोजी खुशबूला पुन्हा आश्रमशाळेत सोडण्यात आलं. मात्र कोणताही आजार नसलेल्या खुशबूला कुष्ठरोगाच्या गोळ्या दिल्या जात असल्यानं त्याचा साईड इफेक्ट तिच्या शरीरावर दिसू लागला. तिच्या अंगावर फोड्या उठल्या, हातपायांना सूज येऊ लागली. 10 जानेवारी नंतर खुशबूच्या अंगावर हे परिणाम दिसू लागल्यावर नामदेव ठाकरे यांनी आश्रमशाळेत बोलवून घेण्यात आलं. पालकांच्या सोबत खुशबूला पेण ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. त्यावेळी शासकीय आश्रमशाळेचे शिक्षक, प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. तेथे खुशबूची प्रकृती गंभीर असल्यानं पनवेल येथील MGM रुग्णालयात नेण्यात आलं. 16 जानेवारीला पनवेल इथे नेल्यानंतर तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी कुष्ठरोगाच्या गोळ्या कुणी दिल्या त्या तात्काळ बंद करण्याच्या सूचना दिल्या. मात्र तोपर्यंत शासकीय आश्रमशाळेतील महिला अधीक्षका सुवर्णा वर्गणे आणि आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अजित पवार यांच्याकडून खुशबूच्या पालकांना तिला कुष्ठरोगी ठरवलं याबाबतची कल्पनाच देण्यात आली नव्हती. 16 जानेवारीपासून पनवेल येथील MGM रुग्णालयात उपचार घेत असलेल्या खुशबूचा 22 जानेवारीला मृत्यू झाला.
या घटनेच्या दुसऱ्याच दिवशी आदिवासी विकास विभागाच्या पेण प्रकल्प अधिकारी कार्यालयानं वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेचे मुख्याध्यापक आणि अधीक्षका यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. परंतु त्या नोटीसीला 3 दिवसात कोणतंही उत्तर देण्यात आलं नव्हतं. मात्र त्यानंतरही प्रकल्प अधिकारी आजपर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. त्यातून प्रकल्प अधिकारी आत्माराम धाबे हे देखील एक निष्पाप मुलीच्या मृत्यूचं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप तिच्या पालकांनी केलाय. या संदर्भात बोलताना पेण आदिवासी प्रकल्पाचे प्रकल्पाधिकारी आत्माराम धाबे यांनी पनवेल येथील MGM रुग्णालयात खुशबूला दाखल केल्यावर मी स्वतः रुग्णालयात गेलो होतो असं सांगितलं. तसंच 22 जानेवारी रोजी तिचा मृत्यू झाल्यावर शासकीय आश्रमशाळेचे मुख्याध्यापक आणि अधीक्षिका यांना कारणे दाखवा नोटीस बजावली असल्याचंही त्यांनी सांगितलंय. तर कामल प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नेत्रा पाटील यांनी आम्ही कॅम्प लावला होता, मात्र तपासणीनंतर कुष्ठरोगी ठरवण्याचं काम कुष्ठरोग पथकानं केलं असल्याचं सांगत त्यांच्याकडून लेबल लावून गोळ्या दिल्या असल्याचं म्हटलंय. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वरवणेचे मुख्याध्यापक अजित पवार यांनी आमच्या शाळेत कुष्ठरोग निर्मूलनाबाबत शिबिर झालं आणि त्यात एका मुलाला कुष्ठरोगी ठरवलं. प्राथमिक आरोग्य केंद्राकडून देण्यात आलेल्या गोळ्या आमच्या अधीक्षकेकडून दररोज देण्यात येत होत्या. तसंच त्या मुलीला ताप आल्यावर आम्ही वाकरूळ येथे असलेल्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात नेलं होतं असं सांगितलं. तर प्राथमिक आरोग्य केंद्रानं खुशबीला गोळ्या देण्यास सांगितलं, त्याप्रमाणे मी दररोज 3 गोळ्या झोपण्याआधी देत होती. नंतर तिला ताप आल्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांनी सांगितल्यावर एक गोळी देण्यास सुरुवात केली. तिचे पालक शाळेत आले आणि घरी घेऊन गेले. त्यावेळी त्यांना दररोज ही गोळी द्यायची आहे असं सांगितलं होतं, असं आश्रमशाळेच्या अधीक्षका सुवर्णा वर्गणे यांनी म्हटलंय. या सर्व प्रकारावर प्रतिक्रिया देताना कर्जतचे आदिवासी कार्यकर्ते जैतू पारधी यांनी कुष्ठरोगी नसलेल्यांना उपचार करून कुसुम अभियानास गालबोट लागल्याचं सांगत खुशबूच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या प्रत्येकाची शासनानं चौकशी करावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.